सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगावचं हे सोडलं तर संपूर्ण जिल्ह्यात भाजप ही स्वतःच्या ताकदीवर लढत आहे कोरेगाव विधानसभा मतदार मतदारसंघात आणि ने पक्ष नेतृत्वांच्या निर्णयाप्रमाणे सूचनेप्रमाणे आमदार महेश शिंदे आणि भाजप अशा पद्धतीनं कोरेगावमध्ये निर्णय कोरेगाव विधानसभामध्ये झालेला आहे आता अन्य सगळ्या ठिकाणी भाजप भारतीय जनता पार्टी सोबळावर आता कोणाचा उमेदवारी मिळाले नाही तर ती यादी तुम्हाला <coughs> मिळालं आता मी लगेच सगळी यादी नाही तुम्हाला वागिकलो पण यादी तुम्हाला <coughs> जे उमेदवार आज अधिकृत भाजपचे आहेत त्यांची यादी तुम्हाला सोडायला मिळेल शिंदेगटातून कोण आहे खेडगाटातून कोण आहे कारण पेच होता मला अधिकृत जे उमेदवारांनी अर्ज दाखल केले त्याची यादी थोड्या वेळामध्ये आपले आर ओ सांगत आहेत की नाराज इच्छुक सगळे असल्यामुळे कोण ना कोण नाराज राहतो ही वस्तू तिथे शेवटी उमेदवार अधिकृत आपण एक त्यामुळं ज्यांना मिळत नाही त्यांच्यात नाराजी येणं साजिक आहे नाराज होते नाही मला तसं काही त्यांनी फोन करून बोलले नाहीत किंवा मी आहे कारण त्यांचे पण उमेदवार जे आहेत त्यांचे पण जिल्हा परिषदला पंचायत समितीला उमेदवार काही गटांमध्ये आहेत त्यामुळे बसून निर्णय झाला आहे सगळीकडे त्यामुळे तस तसं काही त्याच्यामध्ये विषय नाही आहे महाराज गेल्या वेळेला राष्ट्रवादीची सत्ता होती जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुम्ही देखील राष्ट्रवादीमध्ये निवडणूक लढवली होती तर यंदा मात्र भाजपचं बाल्य केला जाणार आहे तर यंदा निवडणुकीची रणनीती कशाची नाही रणनीती आमची हो का एवढंच आहे की आमचा प्रयत्न आहे की भाजपच्या याच्यावर जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आणायची आणि या माध्यमातनं जिल्ह्यामध्ये चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करता यावं हा आमचा प्रयत्न आहे आज देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो आहे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचा जो करिश्मा आहे हा आपण महाराष्ट्रानं बघितला आहे देशानं बघितला आहे महानगरपालिकेच्या निवडणुका आता त्याचं जीवंत उदाहरण व किती कर्तबगार आमचं नेतृत्व आहे हे आपण सगळेजण बघतोय तर मग नक्कीच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपच्या शिस्तबद्ध आखणीमध्ये जिल्हा परिषदचं काम पारदर्शकपणे आणि गतीनं कसं होईल हा प्रयत्न आमचा नक्की दोन्ही राष्ट्रवादी शिवसेना एकत्र या निश्चित नाही ते परिणाम आता कुणी एकत्र यावं आणि नाही हा शेवटी ज्यांचा त्यांचा विषय आहे आता आम्ही एकत्र कुणी यायचं नाही यायचं तो त्यांनी निर्णय घ्यायचा आहे शेवटी आम्हाला आमच्या पक्षाच्या संघटनेवर विश्वास आहे आमची जिल्ह्यातली जी संघटना बांधली गेली आहे संघटना प्रत्येक गावात वाडी वस्तीमध्ये कार्यरत आहे तेव्हा आम्हाला आमच्या संघटनेवर आमच्या जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे त्याच्यावर आम्हाला विश्वास आहे आणि त्याच्या विश्वासावर आमचे उमेदवार विजयी होते नाराजी व्यक्त केली होती मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती की आम्ही भाजपला सोबत येण्यासाठी बैठक बोलवली त्यासाठी भाजपचे कोणी आढळले होते दुसऱ्या गेले असं काही नाही आता आम्हाला जे त्यांच्या ऑफिसकडनं निरोप आले होते ये थेट काय पालकमंत्र्यांचा मला पण फोन झाला नाही आम्हाला त्यांच्या ऑफिसकडनं निरोप आले होते किंवा अशी अशी बैठक या या ठिकाणी या वेळेला ठेवली आहे तर काही दुसऱ्या ह्याच्यामध्ये आम्ही होतो त्यामुळे आम्ही जे आमचे समन्वयक वगैरे होते त्यांना आम्ही पाठवलं होतं की तुम्ही बैठकीला जाऊन न्या आम्हाला जसे निरोप आले त्यांच्या पी एकडनं आणि त्यांनी निरोप ऑफिसला <laughs> निरो दिले किंवा अशी त्याप्रमाणे हे आम आम्हाला पालकमंत्र्यांनी जरी स्वतः केलं सांगितलं असतं तर मग आम्हाला आम्हाला वाटलं की बा पी एनने त्यांच्या निरोप दिलेत म्हटल्यावर त्यांचे पक्षाचे पदाधिकारी वगैरे असं काहीतरी बैठका असतात आणि सगळेच आम्ही त्या दिवशी इंटरव्ह्यू वगैरे याच्यामध्ये होतो त्यामुळे सगळे जरा काय म्हणायचं गडबडीत होतो तरी आमचे प्रमुख जे, जे पदाधिकारी आहेत ते पक्षाकडनं गेले होते मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली गेली नाहीये तिथे असं हा खेड गाठात तसंच झालं पंचायत समितीला नाही मध्ये मला वाटतं रिझर्व आहे आपलं सार पण खेडचं माझ्या माहितीनं रिझर्व्ह रिझर्म मध्ये मराठा समाजाला कसं नाही तर नाही आता खंडाळ्याचं काय झालं तिथली मला माहीत नाही पण आता आम्ही मराठेच आहोत ना भाऊ सगळे आता आता इथं भैया उभा राहिला खूप मराठा आहे आता मला वाटतं राहुल निकम मराठाच आहे अजून कोण तुम्हाला आता दाखलो आता एखाद्या गटात तिथल्या स्थानिक परिस्थितीने इकडं तिकडं निर्णय झाला असत तो शेवटी निवडून येण्याची क्षमता तिथली काय मतदारसंघाची परिस्थिती काय आहे बऱ्याच वेळेला मतदानाची टक्केवारी बघायला लागते कुठल्या समाजाचं किती मतदान आहे त्याप्रमाणे प्रतिनिधित्व द्यायला लागतं असं आता मुंबईच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदेसाहेब आणि रवींद्र चव्हाण साहेबांचे <laughs> साहेब गोरेगाव तालुका वगळता इतर ठिकाणी शिंदेसेनेनं उमेदवार दिले आहेत कारीगट असेल किंवा कुसुंबी असेल या ठिकाणी धनुष्यबाणावरून लढ लढल्याचे उमेदवार समजतात नाही आम्हाला काही अडचण नाही शेवटी लोकशाही आहे लोक म्हणजे कोण ना कोण उमेदवार होणार उभा राहणार सगळ्यात महत्वाचं काय या मला माझ्या कामावर मी जे माझ्या तालुक्यात किंवा हे का मला माझ्या कामावर विश्वास आहे माझं काम लोकांनी बघितले माझ्याबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम आम्ही निवडणुकीला जात जात असताना कामाच्या ताकदीवर जाणार जे काम केलं आत्तापर्यंत हे लोकांना माहीत आहे बघितले मग त्या ह्याच्यावर आम्ही मतदानाला किंवा जे मागायला जाणं ते त्या ह्याच्यावर उभा राहायला काय कोणाला हे नाही उभार कोणी राहू शकतो राष्ट्रवादी एकत्र मी मग आता मगाशी सांगली किंवा कुणी एकत्र यायचं नाही यायचं हा त्यांचा विषय तो काय आम्ही सांगू शकत नाही त्यांच्या दोन्ही पक्षाचा दो विषय आम्हाला आमच्या संघटनेवर भारतीय जनता पार्टीच्या आणि आमच्या कार्यकर्त्यावर जिल्ह्यामध्ये जे आहेत त्यांच्यावर विश्वास आहे आणि जसं विधानसभेला आम्हाला सगळ्यांना यशस्वी केलं हा राष्ट्रवादीचा बालिकेल्ला असताना सुद्धा आम्हाला जसं यशस्वी केलं तसंच या सुद्धा जिल्हा परिषदेला भारतीय जनता पार्टीला यश की आमची संघटना आमचे जे गाववाडी वस्तीपर्यंत जे कार्यकर्ते ते आम्हाला मिळून नगरपालिकेला जसं बंडुकरांचा फटका वाटला भाजपला तसाच फटका बसण्याची शक्यता वाटते का तुम्हाला बंडुकरी कशी थोकवणार तुम्ही ते आता बघू ना आता कोणी शेवटी आता कोणी कोणी अर्ज भरला ते कळल्याच्यावर बंडखोर कोणाला आमचं माझं एकटं जण आहे अख्खा जिल्हा आम्ही त्या देवेंद्र फडणवीस आणि जे त्याच्याच याच्यावर आहे सांगितले म्हटल्यावर हे घडवायचं इथं त्या सगळे सगळेच आम्ही म्हणजे मी उदयनराजे जयकुमार गोरे अतुल बाबा मदन भोसले अजून किती आता पुन्हा सचित पाटणकर आमचे मनोज दादा आमच्याबरोबर त्यात महेश शिंदे साहेब पण आता आम आहेत आमच्याबरोबर सगळेजण आम्ही त्या याच्यात आहे धैर्यशील कदम सगळे सगळे म्हणजे जिल्ह्यातील सगळे आपले महाबळेश्वरचे आम आमचे भिलारे साहेब अनिल भिलारे महा आमचे सगळीजणं आम्ही त्याच याच्यात आहे की सी एम साहेब जे बोलले ते आपण घडवून दाखवतो